उमरगा शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधील 1 नंबरच्या मतदान केंद्रावर 10:30 वाजल्यापासून EVMमध्ये तांत्रिक बिघाडीमुळे 10 वेळा बंद चालू होत आहे. त्यामुळे प्रशासनाने दुसऱ्या यंत्राची सोय केली आहे. पण वाया गेलेला वेळ वाढवून मिळावा अशी मागणी उमेदवार प्रतिनिधी करत आहेत.
सकाळी 7:30 वाजता हे मतदान चालू झालेलं आहे, पण 9:45 वाजल्यापासून प्रभाग क्रमांक 3चे 1 नंबर बूथमध्ये मशीन बंद, कंटिन्युअसली बंद पडत आहे. सतत एररचा प्रॉब्लेम येत आहे. प्रशासनाच्या ढिसाळ अशा कारभारामुळे हे प्रकरण झालेलं आहे. लोकांची बसण्यासाठी गैरसोय आहे, पाण्याची सुविधा नाही आहे. लोक 2-2 तास झाले इथे बसलेले आहेत. आत्ताच्या 12:30 ते 1 वाजलेलं आहे, तरीसुद्धा मतदान खूप कमी झालेलं आहे इथे. आमची एवढीच अपेक्षा आहे की सरकारने जेवढा वेळ इथे गेलेला आहे तेवढा वेळ वाढवून द्यावा. सरकारचं म्हणणं आहे की फक्त 5:30पर्यंत जेवढे लोक मत येतील तेवढ्या जणांचं मतदान घेण्यात येईल. आमची एकच सरकारकडे हे आहे, मागणी आहे की तेवढा वेळ आम्हाला वाढवून द्यावा.